नमस्कार, Seema's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी उपवासाचा डोसा तयार करणार आहे. हा डोसा बनवायला अगदी सोपा आहे. हा डोसा तयार करताना यात मी कुठेही बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा किंवा इनो याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा डोसा बघा किती सुंदर झालेला आहे. याचा रंग, टेक्स्चर आणि चव अगदी अप्रतिम आलेले आहेत. अशा कुरकुरीत डोशासोबत जर बटाट्याची भाजी आणि चटणी मिळाली तर याची मजा काही औरच. उपवासासाठी जर असा छानसा पदार्थ खायला मिळणार असेल तर कोण उपवास करणार नाही, सांगा बरं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागणार आहे. इकडे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. याला बरेच जण वरी, वरई किंवा भगर, उपवासाचे तांदूळ असंही म्हणतात. तर हे एक कप घेतलेले आहेत. ज्या कपाने भगर मोजून घेतलेली आहे त्याच कपाने साबुदाणासुद्धा मोजून घ्यायचा आहे. पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. प्रमाण मोजून घेण्यासाठी कोणतंही एखादं भांडं तुम्ही सेट करून घेऊ शकता. भगर आणि साबुदाणा यात पाणी घालून हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळेस हे धुवून घ्यायचे आहेत. साबुदाणा आणि भगर दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता भगरीमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही भिजायला ठेवायची आहे. साबुदाण्यामध्ये साबुदाणा भिजेल इतपतच पाणी घालायचं आहे. आता हे दोन्ही आपल्याला कमीत कमी चार ते सहा तास भिजू द्यायचं आहे. यावर झाकण ठेवून हे भिजू देऊया. चार तास झालेले आहेत. भगर आणि साबुदाणा व्यवस्थित फुललेले आहेत. आता हे डोसे जर का सकाळी करायचे असतील तर भगर आणि साबुदाणा आपण रात्रीसुद्धा भिजत घालून ठेवू शकतो आणि सकाळी हे मिक्सरमधनं काढू शकतो. इकडे मी हा एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यात साबुदाणा घालून घेतलेला आहे. पण इकडे मी क्वांटिटी थोडी कमी घेतलेली आहे, त्यामुळे साबुदाणा अगदीच कमी आहे, म्हणून ह्यात मी थोडी भगर घालून घेते आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून झालेला आहे. आता यात राहिलेली जी भगर आहे तीसुद्धा घालून घ्यायची आहे. भगर घालताना ह्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आणि नंतर भगर मिक्सर जारमध्ये घालायची आहे. आता हे पुन्हा एकदा फिरवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मिश्रण अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. अगदी जास्त जाडसरसुद्धा ठेवलेलं नाही किंवा अगदी जास्त बारीकसुद्धा वाटून घेतलेलं नाही. हे पीठ फर्मेंट होण्यासाठी तीन चार तास झाकून ठेवूया. डोशांसाठी आपण झटपट एक चटणी बनवून घेऊया. इकडे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे.
यातच तीन चार तिखट हिरव्या मिरच्या आणि एक साधी मिरची घेतली आहे, एक आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मीठ आणि सुरुवातीला यात मी थोडं पाणी घालून घेतलं आहे. नंतर जसं लागेल तसं आपल्याला ह्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरवर वाटून घेऊया. चटणी मिक्सरवर फिरवून झालेली आहे आणि ही मी अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे. चटणी तर झाली, पण डोसा आहे म्हटल्यावर बटाट्याची भाजी आलीच. तर यासाठी मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि हे मी हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. यात तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा आणि एक चमचा जिरे असं मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. गॅसवर एका कढईत मी दोन चमचे तेल घालून घेतलं आहे, एक चमचा जिरे. जिरे छान तडतडले की ह्यातली थोडी फोडणी मी चटणीवर टाकून घेते आहे अशा प्रकारे, म्हणजे एकाच वेळेस आपले दोन्ही कामं होतील. मस्त फोडणी बसलेली आहे. आता ह्यात आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला होता तो टाकून घेऊया. हा थोडा परतून घेऊया. इकडे उपवासाच्या पदार्थांमध्ये आपण हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि आलं वापरलेलं आहे, पण तुम्ही उपवासासाठी जर हे पदार्थ वापरत नसाल तर स्किप करू शकता. हिरव्या मिरचीच्या ऐवजी ह्यात तुम्ही काळी मिरी पावडरसुद्धा घालून घेऊ शकता. मसाला परतून झाला आहे आणि ह्यात मी बटाट्याच्या फोडी घालून घेतल्या आहेत. आता ह्यातच चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मीठ आणि अगदी थोडी चुकटीभर अशी साखर घातलेली आहे. साखर जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. हे एकदा मिक्स करून घेऊया आणि याला एक छान वाफ काढून घेऊया, म्हणजे आपण यात जे मसाले घातलेले आहेत ते यात छान मुरतील. दोन मिनिट झालेले आहेत, याला छान वाफ आलेली आहे. आता यात मी दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर का शेंगदाण्याचा कूट वापरायचा नसेल तर याच्याऐवजी इकडे तुम्ही ओलं खोबरं जे असतं, खोवलेलं ओलं खोबरं, ते सुद्धा वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यात थोडी कोथिंबीर, कोथिंबीर खात नसाल तर स्किप करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर ह्यात मी एक चमचा लिंबाचा रस घालून घेतला आहे. हा सुद्धा मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस घातल्यामुळे भाजीला अगदी छान अशी चव येते. भाजी आणि चटणी दोन्ही झटपट बनवून तयार आहेत. आणि हे मिश्रण झाकून ठेवून सुद्धा चार तास झालेले आहेत. आपण बघूया हे मिश्रण कसं झालेलं आहे. हे छान फर्मेंट झालेलं आहे, थोडं घट्ट झालेलं आहे. तुम्हाला जर इन्स्टंट डोसे करायचे असतील तर हे तुम्ही असं न ठेवता ह्यात थोडा इनो किंवा सोडा घालून घेऊ शकता.
आता ह्यात आपण चवीप्रमाणे थोडं मीठ घालून घेऊया आणि अगदी थोडी साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळे डोशांचा रंग खूप छान येणार आहे. थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. एखादा मिनिट हे मिश्रण अशा प्रकारे चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे ह्यात मी थोडं पाणी घालून घेतलं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करू शकतो. हवं असेल तर यात थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे अशा प्रकारे पातळ करून घ्यायचं आहे. अगदी जास्त घट्ट मिश्रणसुद्धा ठेवायचं नाही किंवा जास्त पातळसुद्धा करायचं नाही. लगेचच याचे डोसे बनवायला घेऊया. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि ह्याला थोडं तूप लावून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यावर पाण्याचा एक हपका मारून घेतलेला आहे. आता मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घेऊया. डोसा टाकण्यापूर्वी मिश्रण पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि नंतर याचा डोसा घालायचा आहे. अशा प्रकारे चमचाभर पीठ टाकून घेतलं आहे आणि हे गोल गोल फिरवलं आहे. अगदी इझिली हा डोसा पसरवला जातो. डोसा किती छान टाकून झालेला आहे आणि याला लगेच जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. यावर थोडं तूप लावून घेऊया. हा डोसा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याला आता हलका हलका सोनेरी रंग यायला लागलेला आहे आणि डोसा पॅनपासून सुद्धा सहज सुटायला लागलेला आहे. म्हणजे डोसा भाजून तयार आहे. तुम्हाला जर मऊसूत डोसा आवडत असेल तर या स्टेजला हा डोसा तुम्ही काढून घेऊ शकता. कुरकुरीत डोसा हवा असेल तर दोन्ही बाजूंनी आलटून पालटून थोडा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हा मस्त कुरकुरीत असा तयार होतो. आपला हा डोसा आता भाजून झालेला आहे. याला मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत झालेला आहे. बघूनच कळेल की डोसा किती छान झालेला आहे. डोसा भाजून झालेला आहे, हा काढून घेऊया. हा मसाला डोसा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.